रविवार दिनांक 11 ऑगस्ट 2024चा दिवस होता. रात्रीचे 7:30 वाजले होते. मोहोळ पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक सुरेंद्र राऊत ड्युटीवर असताना ठाणे अंमलदाराने त्यांना येऊन सांगितले की पाटकूड येथे एका व्यक्तीचा खून झाला आहे. परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. गावच्या पोलीस पाटलांनी त्वरित येण्याचे कळवले आहे. खुनाची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक सुरेंद्र राऊत हे आपल्या सहकाऱ्यांसोबत घटनास्थळी गेले. घटनास्थळी गर्दी होती. तेथे एका व्यक्तीवर धारदार शस्त्राने वार करण्यात आले होते. यामुळे मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला होता. पोलिसांनी जखमी व्यक्तीस उपचारासाठी मोहोळ शासकीय रुग्णालयात दाखल केले, पण तेथील डॉक्टरांनी तो मयत झाल्याचे सांगितले. त्या मयत व्यक्तीची ओळख पटली नसल्याने पोलिसांनी त्याच्या खिशात काही मिळते का याची पाहणी केली. तेव्हा पोलिसांना त्याच्या खिशामध्ये आधार कार्ड मिळून आले. त्यावर विजय हरिदास शिरसाट, वय 50, राहणार मसले चौधरी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर असे लिहिले होते. पोलिसांनी त्वरित त्या ठिकाणी संपर्क साधला. त्याचे नातेवाईक रुग्णालयात आले. त्यांनी ती व्यक्ती विजय शिरसाटच आहे असे सांगितले. मृतकाची ओळख पटली असल्याने विजयचा खून कुणी आणि का केला याची माहिती मिळवण्यासाठी पोलिसांनी त्याची बायको सुषमा यांच्याकडे चौकशी केली. तेव्हा सुषमा यांनी सांगितले की विजय शिरसाट हे भविष्य सांगत होते. त्यांच्याकडे टाकळी सिकंदर या गावातून दत्तात्रय वशेकर हा इसम येत होता. मात्र गेल्या 2 महिन्यापासून तो सतत फोन करून अथवा प्रत्यक्ष भेट घेऊन विजय यांना धमकी देत होता. तुझ्यामुळे माझ्या घराचे वाटोळे झाले, तुला जिवंत सोडणार नाही, मी अडचणीत आहे, मला पैसे दे असे म्हणत असे. ही बाब विजय यांनी आपली बायको सुषमा यांना सांगितली होती. रविवार दिनांक 11 ऑगस्ट 2024 रोजी विजय शिरसाट हे आपल्या मोटरसायकलवरून पंढरपूर तालुक्यातील चिंचणी गावातील नातेवाईकांना भेटायला गेले होते. दिवसभर त्यांच्याबाबत काही समजून आले नाही, पण रात्री 8 वाजता त्यांचा खून झाल्याची माहिती मिळाली. कदाचित हा खून दत्तात्रय वशेकर यांनीच केला असावा अशी शंका सुषमा यांनी व्यक्त केली. सुषमा शिरसाट यांच्याकडे प्राथमिक चौकशी केल्यानंतर त्यांना फिर्याद नोंदवण्यास सांगितली. त्यानुसार मोहोळ पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरुद्ध फिर्याद नोंदवण्यात आली. सुषमा शिरसाट यांनी आपल्या पतीस दत्तात्रय वशेकर धमकी देत असल्याचे सांगितल्याने पोलिसांनी त्यावर लक्ष केंद्रित करून आपला तपास सुरू केला. सर्वप्रथम दत्तात्रय वशेकर याचा शोध घेण्याचे ठरवले. पोलिसांनी त्याच्या घरी जाऊन पाहिले, पण तो घरी नसल्याचे समजून आले. यामुळे पोलिसांचा दत्तात्रयवरचा संशय बळावला, कारण विजय शिरसाट यांचा खून दत्तात्रय वशेकर यांच्या हॉटेलसमोरच झाला होता. पोलिसांनी परिसरात चौकशी केली असता काही जणांनी सांगितले की विजय शिरसाट हा मोटारसायकलवरून येत होता. तो हॉटेल समोरून जात असतानाच दत्तात्रय याने त्याची मोटारसायकल थांबवली आणि त्याला गाडीवरून खाली उतरायला सांगून त्याच्यावर चाकूने सपासप वार केले. दत्तात्रयचे हे अकालनीय दृश्य पाहून परिसरात भीतीचे वातावरण पसरले होते. खून केल्यानंतर दत्तात्रय पळून गेला. पोलीस 3 दिवस दत्तात्रय वसेकर याचा शोध घेत होते, पण तो मिळून येत नव्हता. बुधवार दिनांक 14 ऑगस्ट 2024 रोजी दत्तात्रय वशेकर हा माळशिरस येथे आला. ती माहिती पोलिसांच्या खबऱ्याने पोलिसांना दिली. पोलिसांचे एक पथक माळशिरसला गेले आणि त्यांनी दत्तात्रय वसेकर याला ताब्यात घेतले. दत्तात्रय वसेकर पोलिसांच्या ताब्यात आल्यानंतर पोलिसांनी त्याला न्यायालयात उभे करून 3 दिवसांची पोलीस कोठडी घेतली. पोलीस कोठडीमध्ये दत्तात्रय वसेकरची कसून चौकशी केली तेव्हा त्याने आपणच विजयचा खून केल्याची कबुली दिली. त्याच्याकडे खुनाचे कारण विचारले असता त्याने सविस्तर घटनाक्रम सांगितला. दत्तात्रय वसेकर राहणार टाकळी सिकंदर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर याचे पाटकुळ गावात हॉटेल आहे. पण हे हॉटेल चांगल्या प्रकारे चालत नसल्याने त्याला आर्थिक टंचाई जाणवत असल्यामुळे दत्तात्रय त्रस्त झाला होता. ही बाब त्याने आपल्या एका मित्राला सांगितल्यावर मित्राने त्याला सल्ला दिला, मसले चौधरी या गावात विजय शिरसाट हा व्यक्ती भविष्य सांगतो. तुला व्यवसायात जी अडचण येत आहे त्यावर तो उपाय सांगेल. आणि आर्थिक अडचणीत असलेल्या विजयला हा मार्ग योग्य वाटला आणि 2 वर्षापूर्वी तो विजय शिरसाट याच्या घरी गेला. त्यांना त्याने सांगितले की आपले हॉटेल नीट चालत नाही, अडचणी येत आहेत. यावर विजय त्यांनी त्याला काही उपाय सांगितले, ते उपाय दत्तात्रयने केले. त्यानंतर दत्तात्रय याचे हॉटेल चांगल्या प्रकारे चालू लागले. विजय यांनी सांगितलेल्या तोडग्यामुळे आपला व्यवसाय नीट चालत आहे हे पाहून दत्तात्रय यांचे विजयच्या घरी येणे जाणे वाढले. आर्थिक चणचणी कमी झाली होती, पण दत्तात्रय याच्या जीवनाची गाडी इथून पुढे अशी सुरळीत चालेल असे काही नव्हते. कुणीही तोडगा दिला म्हणून जीवनातील संकटे दूर होतात असे नाही, तर संकटावर विचारपूर्वक व नियोजनबद्ध मात करावी लागते. पण हे दत्तात्रयला समजले नाही. त्याला वाटले होते की विजयने तोडगा दिल्यामुळेच आपली घडी नीट बसली आहे, पण तसे नव्हते. गेल्या वर्षी दत्तात्रयची पत्नी अचानक वारली आणि दत्तात्रय खचून गेला. हळूहळू त्याचा व्यवसायही कमी होऊ लागला. पुन्हा तो आर्थिक अडचणीत आला. आता मात्र दत्तात्रय याला विजय याची शंका येऊ लागली. आता मात्र दत्तात्रय याला विजय यांची शंका येऊ लागली. त्याच्यामुळेच आपले घर बर्बाद झाले, व्यवसाय कमी झाला असे त्याला वाटू लागले. आता दत्तात्रय हा विजय याच्याकडे पैशाची मागणी करू लागला.
पण तो पैसे देत नव्हता. यामुळे दत्तात्रय याला विजयचा राग येऊ लागला. एके दिवशी दत्तात्रयने विजयला धमकीच दिली की तुझा एके दिवशी खूनच करतो. आर्थिक अडचणीमुळे त्रस्त झालेल्या दत्तात्रयला काही सुचत नव्हते. तो सारा राग विजयवर काढत होता. रविवार दिनांक 11 ऑगस्ट 2024 रोजी विजय हा आपल्या मोटरसायकलवरून त्याच्या हॉटेलसमोरून जात असल्याचे दत्तात्रयला दिसले. दत्तात्रयने हॉटेलमधील चाकू घेतला आणि रस्त्यावर आला. त्याने विजयला हात देत थांबवले आणि त्याच्यावर सपासप वार केले. परिसरातील नागरिकांनी ही घटना काढून पळ काढला. विजय हा रक्ताच्या थारोळ्यात पडला. आता आपण पोलिसांच्या तावडीत सापडणार म्हणून घाबरून जाऊन दत्तात्रयने तिथून पळ काढला. पनवेल, पुणे, नातेपुते फिरून तो माळशिरस येथे आला असता पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले. विजयमुळेच पत्नीचा मृत्यू झाला आणि व्यवसाय अडचणीत आला म्हणून मी त्याचा खून केला असे दत्तात्रयने पोलिसांना सांगितले. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी kalam302 या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा.